गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून आपण प्रतीक्षेमध्ये होतो. यामध्ये एकशे पन्नास जागेकरिता फायरमॅन या पदांची जाहिरात आहे. ही याकरिता फॉर्म भरण्याकरिता कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत, त्यांचा अभ्यासक्रम काय असणार आहे, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून दिली जाणार आहेत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. आपला जास्त वेळ न घेता डबल अकॅडमी मध्ये अग्निशामक भरतीकरिता स्पेशल बॅच तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेली आहे. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये topic wise M C Q, P Y Q, test series, e book notes सर्व विषय अगदी बेसिक पासून ऍडव्हान्स बेसिक पासून शिकवले जाणार आहेत आणि एक्झामच्या अगोदर सिलेबस कंप्लीट सुद्धा तुमचा करून दिला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याची पात्रता, अभ्यासक्रम, कधीपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, लास्ट डेट कधी आहे, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमामधून मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी नाशिक महानगरपालिका नाशिक या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत या महिन्यामध्ये एकशे शहाऐंशी पदाकरिता बघा, नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड आपत्ती व्यवस्थापन व अग्निशमन संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता, इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. आता प्रस्तुत जाहिरातीमधील हे पदे आपत्ती व्यवस्थापन व अग्निशमन सेवेतील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसे प्रतिसाद प्राप्त होण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण गट क आणि गट ड चे एकशे शहाऐंशी पदे आहेत आणि तुमचा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस साधारणतः वीस दिवसाचा कालावधी आपल्याला देण्यात आलेला आहे. तर इच्छुक उमेदवारांनी W W dot N M C म्हणजे ना Nashik municipal corporation dot government dot in या संकेतस्थळावर दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन स्वरूपामध्ये फॉर्म भरणे गरजेचं आहे. पद बघा, फायरमॅन अग्निशामक एस सिक्स नुसार याचं पेमेंट आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, दीडशे जागा आहेत. आणि गटकचं जे पद आहे चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशामन याच्या दोन्ही पदाच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. याची संख्या आहे छत्तीस, याचे पेमेंट आहे एस सेवन नुसार एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर.
ओके, ऑनलाईन अर्ज भरण्याचा दिनांक आपल्याला सांगितलेला आहे. तुमच्या हॉल तिकीट परीक्षेच्या सात दिवस अगोदर उपलब्ध होणार आहेत. जे उमेदवार खुल्या प्रवर्गात आहेत त्यांना हजार रुपये आणि जे मागास प्रवर्ग किंवा अनाथ प्रवर्गामध्ये आहेत त्यांना नऊशे रुपये फी आकारण्यात आलेली आहे. परीक्षेचा दिनांक, परीक्षेची वेळ केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी तुम्ही नाशिक महानगरपालिकेच्या वेबसाईटला भेट देणं गरजेचे आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्यानंतर बघा, आपल्याला पुढं एकूण जागा जर आपण बघितल्या, चालक, वाहन यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशामन याच्या छत्तीस जागा आहेत प्रत्येक कॅटेगरी करिता, म्हणजे अनुसूचित जातीला चार, अनुसूचित जमाती आठ जागा आहेत, विजयला एक, एनटीपी ला एक जागा, एनटीसी ला एक, एनटीडी ला एक आहे, विमाप्र ला एक जागा आहे, ओबीसी ला पाच, सामाजिक व शैक्षणिक एसईबीसी ला तीन, ईडब्ल्यूएस ला तीन आणि ओपन करिता आठ जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. या जागा सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, अंशकालीन यांच्यासाठी सुद्धा आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग आणि अनाथ सर्वांकरिता जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. आता याचा शैक्षणिक अर्हता आपण बघू शकता, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, म्हणजे दहावी, ओके, दहावी पास वरती. त्यानंतर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामकचा पाठ्यक्रम पूर्ण करणे गरजेचं आहे. तसेच वाहन चालक या पदावर किमान तीन वर्ष काम केल्याचा अनुभव, तसेच वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणे आवश्यक आहे. तसेच मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे लिहिणे, वाचणे आणि बोलणे या गोष्टी असणं गरजेचं आहे. त्यानंतर जी शारीरिक पात्रता आहे ती आपण बघूया. शारीरिक पात्रता काय दिलेली आहे, यामध्ये उंची पुरुषांची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांची एकशे सत्तावीस सत्तावन्न सेंटीमीटर आहे. छाती फुगून साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर, न फुगून पाच सेंटीमीटर, ओके, महिलांना लागू नाही. त्यानंतर वजन पुरुषांचं पन्नास किलोग्राम आणि महिलांचं शेहेचाळीस किलोग्राम असणं गरजेचं आहे आणि डोळे आपले चांगले, दृष्टी चांगली असणं गरजेचं आहे. आता पाठ्यक्रम उमेदवारांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा अग्निशमन प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण केला नसेल तर प्रशिक्षण केंद्राचा तीन महिने कालावधीचा प्राथमिक अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणे आवश्यक राहील असं यांनी नमूद केलेलं आहे. त्यानंतर जे आपण बघत आहोत फायरमॅन, फायरमॅन पदाकरिता एकूण ज्या जागा आहेत एकशे पन्नास, ओके, यामध्ये खुला प्रवर्गाला पस्तीस महिलांकरिता जागा आहेत, माजी सैनिक, अंशकालीन, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, ओबीसी करिता बारा, ईडब्ल्यूएस ला बारा आहेत, त्यानंतर एसईबीसी ला सॉरी एसईबीसी आणि ईडब्ल्यूएस ला बारा बारा आहेत, ओबीसी ला तेवीस जागा आहेत. प्रत्येक कॅटेगरीला या ठिकाणी जागा देण्यात आलेल्या आहेत. तर आपल्याला याची शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे दहावी पास, त्या दहावी नंतर प्लस तुम्हाला सहा महिन्याचा कोर्स अग्निशामनचा कंप्लीट असलेला गरजेचा आहे. आणि याचा अनुभव वगैरे नाहीये, फक्त मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे लिहिणे, वाचणे, बोलणे आलं पाहिजे. आता शारीरिक पात्रता काय दिलेली आहे बघा. पुरुषांकरिता एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची, महिलांकरिता एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, छाती एकशे एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर म्हणजे शहाऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे. वजन पन्नास किलोग्राम पुरुषांकरिता, महिलांकरिता शेहेचाळीस किलोग्राम. दृष्टी चांगली असणं गरजेचं आहे. तर असं एकंदरीत तुम्हाला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये स्पेशल दोनच पदाकरिता एकशे शहाऐंशी पदे आहेत. यामध्ये छत्तीस पदे यंत्रचालक, वाहन चालक, फायरमॅन आणि नुसती फायरमॅनची दीडशे पदं आहेत. तर याकरिता तुम्हाला शैक्षणिक अर्हता सांगितलेली आहे. आपला जो थंबनेल होता बघा, यामध्ये पात्रता सांगितलेले आहे. अभ्यासक्रम मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वयोमर्यादा आणि वेतन. वयोमर्यादा बघा काय सांगितलेली आहे त्यांनी, ती सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नुसता अभ्यासक्रम सांगितलं तरी चालेल, फक्त अभ्यासक्रम सांगितला, डिटेल टॉपिक लिस्ट. ओके, वयोमर्यादा एकदा बघा. ओपन करिता अठरा ते अठ्ठावीस. ओके, ओपन करिता अठरा ते अठ्ठावीस, मागासवर्गीय अनाथ ईडब्ल्यू एस तेहतीस, प्रावीण्यप्राप्त खेळाडू तेहतीस, माजी सैनिक प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त तेहतीस, अंशकालीन उमेदवार तेहतीस. ओके, म्हणजे लक्षात घ्यायचंय खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता अठ्ठावीस आणि बाकी सर्व प्रवर्गातील उमेदवारांकरिता तेहतीस वर्ष वयोमर्यादा आहे. ओके, यामध्ये बदल सुद्धा होऊ शकतात, जागा वाढू शक वाढू सुद्धा शकतात. तर याकरिता आपण अग्निशामक भरतीकरिता फायरमॅनची स्पेशल बॅच तांत्रिक विषयासहित सुरू करण्यात आलेली आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. बॅच बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपण पुन्हा नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये अभ्यासक्रमासंदर्भात भेटणार आहोत, त्यामध्ये डिटेल टॉपिक लिस्ट सांगितली जाणार आहे. Okay, thank you.